नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मस्त पौष्टिक आणि चवदार असा moog dosa आणि त्याच्याबरोबर हिरवी चटणी. आपण मुगाचा डोसा कसा करायचा आणि चटणी त्याच्याबरोबर जी चविष्ट अशी खोबऱ्याची चटणी कशी करायची याची पूर्ण रेसिपी आज पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी साधारण 5 ते 6 तास मूग, साधारण 2 वाट्या भरून गच्च म्हणजे अर्धा किलो मूग आणि त्याच्यामध्ये मी 1 वाटी तांदूळ वापरलेले आहेत. हे साधारण 5 ते 6 तास भिजवून ठेवायचं आहे मिश्रण. त्यानंतर यासाठी मी आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मस्त हिरवागार असा कढीपत्ता यासाठी लागणार आहे आपल्याला. मुगाचा डोसा खूपच पौष्टिक आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये असा पौष्टिक डोस्याची रेसिपी आपण नक्की करून पहा. तर हे सुरुवातीला मी मूग आणि तांदूळ जे भिजवून घेतलेले आहेत ते मिक्सरमधून त्याची ग्रेव्ही करून घेणार आहे. त्याची पेस्ट करून घेताना त्यामध्येच मी कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची याचा देखील वापर करणार आहे. चला तर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे करून आपण हे मूग आणि तांदळाचं मिश्रण घालून घेऊया. त्याच्यावरतीच हिरव्या मिरच्या आणि आलं, आपल्याला जितकं तिखट हवं आहे तितक्याच आलं आणि मिरचीचा वापर आपण इथं करायचा आहे. मी साधारण 3-4 मिरच्या सुरुवातीला घातल्या आहेत आणि 3 वेळा मिक्सरच्या भांड्यात हे फिरवून काढणार आहे मी. त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि कढीपत्ता देखील मिक्स केलेला आहे. आता याची आपण छान अशी एकदम बारीक डोसा करण्यासाठी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपण हे मिश्रण तयार करताना यामध्ये सगळं घातल्यानंतर आपल्या मुगाच्या डोस्याला एक छान चव येते. हिरवागार मस्त असा डोसा तयार होतो. याच प्रकारे मी सर्व मिश्रण एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये एकत्र करण्यासाठी काढून घेत आहे. सर्व पीठ मी अशा प्रकारे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. सर्व पीठ मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक साधारण 2 चमचे तेल आणि आपल्या चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. मी साधारण या सर्व मिश्रणासाठी 3 चमचे मीठ वापरलेलं आहे. हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित एकत्र करून एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आवश्यक असल्यास थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. साधारण मिक्सरचं भांडं धुवून म्हणजे मी अर्धं भांडं पाणी या मिश्रणामध्ये वापरलेलं आहे. व्यवस्थित पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. पिठाचं मिश्रण फार पातळ करून घ्यायचं नाही. तवा गरम करून त्याच्यावरती आपण नेहमी डोसा घालतो त्या प्रकारे डोसा पूर्ण असा आपल्याला पाहिजे त्या साईजचा घालून घ्यायचा आहे. गॅस मीडियम ठेवायची आहे फ्लेम गॅसची. एका बाजूने पूर्ण व्यवस्थित खरपूस पचल्यानंतरच आपण सर्व बाजूनी काढून घ्यायचा आहे हा डोसा आणि थोडासा दुसऱ्या बाजूनी आपण डोसा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी छान असा डोसा भाजून आपला रेडी झालेला आहे. अतिशय कुरकुरीत आणि पौष्टिक असा डोसा थंडीमध्ये नक्की करून पहा.
अशा प्रकारे मी दुसरा डोसा देखील खरपूस असा दोन्ही बाजूनी भाजून घेतलेला आहे.
अशाच प्रकारे मी आणखी डोसे करून घेत आहे. डोसा खाण्यासाठी अगदी रेडी झालेला आहे. आता यासोबत मी जी चटणी केलेली आहे त्याची रेसिपी तुम्हाला सांगत आहे. हिरवी खोबऱ्याची चटणी आपण यासाठी करून घ्यायची आहे. त्यासाठी ओलं खोबरं, कांदा एक बारीक चिरून घेतलेला, 2 हिरव्या मिरच्या, आलं, कोथिंबीर आणि कढीपत्ता वापरायचा आहे. खोबरं स्वच्छ धुवून त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे सर्व मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, खोबरं, आलं, कोथिंबीर आणि कढीपत्ता घातल्यानंतर, हिरवी मिरची देखील घातल्यानंतर आपण त्याच्यावरती मीठ आणि जिरे घालायचे आहेत. साधारण अर्धा चमचा जिरे तसेच चार ते 5 लसूण पाकळ्या देखील मी इथं वापरलेल्या आहेत चटणीसाठी. अतिशय चविष्ट आणि सुंदर अशी चटणी तयार होते डोशासोबत खाण्यासाठी. मिक्सरच्या भांड्यावर हे सर्व मिश्रण पेस्ट करून घ्यायचे आहे. ही चटणी आपली तयार झालेली आहे. ती एका बाउलमध्ये, सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. त्याला छान अशी आपण फोडणी देणार आहोत.
गॅसवरती आपण कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये तेल घालून साधारण 2 चमच्याची तेलाची फोडणी आपण तयार करायची आहे. चटणीला फोडणी दिल्यामुळे एक छान चव येते. मोहरी आणि जिरे घालून थोडासा हिंग घालायचा आहे. फोडणी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याची मस्त अशी फोडणी तयार झालेली आपण चटणीवर घालून घ्यायची आहे. तर डोशासोबत खायला ही चटणी रेडी झालेली आहे. तर अशा प्रकारे ही डोसा आणि हिरव्या मुगाचा डोसा आणि चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खाण्यासाठी आपला हिरव्या मुगाचा पौष्टिक डोसा, त्यासोबत सॉस आणि हिरवी चटणी अशी तयार करून घेऊ शकतो आपण. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.